हडपसर परिसरात पालखी आली की संपूर्ण भागात भक्तिमय वातावरण निर्माण होते. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीने वारकऱ्यांच्या सेवेसाठी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. वारकऱ्यांना खाद्यपदार्थ वाटण्यात आले. तसेच त्यांच्या प्रवासात अडथळे येऊ नयेत यासाठी जनजागृतीपर अभियानही राबवण्यात आले. उपक्रमात युवकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या सेवेत पुढाकार घेत कामगार सेना Pune जिल्हा प्रमुख संतोष रजपूत, महिला उपशहर प्रमुख सोनाली रजपूत, मागासवर्गीय विभाग Pune शहर प्रमुख मनोज खुडे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख राजूभाई मुलाणी, युवा सेना उपशहर प्रमुख राहुल काळे, कामगार सचिव मनोज सुतार, युवा सेना उपप्रमुख काकासाहेब पवार, हडपसर vidhansabha युवा प्रमुख योगेश जोशी, निलेश मानकर, कादरभाई नालबंद, फिरोजभाई नालबंद, नवनाथ झांबरे, पिंटू झांबरे, साजिद शेख यांच्यासह अनेक शिवसैनिक सहभागी झाले होते. एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचा नेता असून त्यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन हडपसरमध्ये वारकऱ्यांसाठी भव्य सेवा उपक्रम राबवले गेले. भविष्यातही शिवसेनेच्या माध्यमातून समाजोपयोगी उपक्रम राबवणार आहोत, असं मत कामगार आघाडी जिल्हा प्रमुख संतोष रजपूत यांनी व्यक्त केलंय. शिवसेनेच्या वतीने आयोजित या पालखीच्या उपक्रमात आमदार योगेश टिळेकर, आमदार चेतन तुपे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, लोणावळ्याचे माजी नगराध्यक्ष अमित गवळी, ठाणे महानगरपालिकेच्या शिवसेनेच्या नगरसेविका मनाली मिलिंद पाटील, अपर्णा मिलिंद साळवी यांनी भेट देऊन कौतुक केलंय.
ऊन वारा पाऊस झेलत आपण पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी ही पायी वारी करत आहात. त्यामध्ये आपल्या स्वतःची काळजी जरूर घ्या. Maharashtra ची वैभव.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.